Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Nashik शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील शाळा व कॉलेज परिसरात दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मुलींची छेड काढणाऱ्या ब्याण्णव टवाळखोर रोड रोमियोंवर कारवाई करत विशेष मोहीम राबवण्यात आली होती. त्याच अनुषंगानं दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा शाळा कॉलेज परिसरात मोठी कारवाई करण्यात आली आहे. सदर मोहिमेदरम्यान परिमंडळ एक क्षेत्रातील अडगाव, म्हसरूळ, पंचवटी, गंगापूर, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार व दामिनी पथकातील महिला अंमलदार यांनी वेगवेगळे पथक तयार करून शाळा कॉलेज इथं विनाकारण फिरणारे, स्टंटबाजी करणारे, छेडछाड करणाऱ्या भाईंना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. तसेच संबंधित शाळा व कॉलेजांचे प्रिन्सिपल यांना भेटून त्यांच्या अडीअडचणींबाबत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये अडगाव हद्दीतील पंचवटी college, K K Wagh engineer college, M E T Bhujbal knowledge city या परिसरात एकूण बावीस कारवाई करण्यात आल्या होत्या. तसेच म्हसरूळ पोलीस ठाणे इथं एकूण सोळा, पंचवटी पोलीस ठाणे नऊ, मुंबई नाका पोलीस ठाणे सात, गंगापूर रोड पोलीस ठाणे हद्दीतील एकतीस अशा एकूण पंच्याऐंशी टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली आहे. आणि अशाच प्रकारे यापुढेही शहरात कारवाया चालू राहतील असं पोलिसांनी सांगितलंय. म्हणून टवाळखोरांनी चांगलीच धास्ती पोलिसांची घेतल्याची चर्चा सुरू आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.